News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत जनता हायस्कूल इथं स्वच्छतेसाठी श्रमदान करत स्वच्छता रॅलीचं आयोजन. शिंदखेडा येथील जनता हायस्कूल कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय शिंदखेडा इथं सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकारमार्फत देशभर राबवण्यात येत असलेल्या हर घर तिरंगा या मोहीम अभियानाअंतर्गत 79वा स्वतंत्र दिवस राष्ट्रीय अभिमान आणि लोकांच्या सहभागाचा उत्सव व्हावा म्हणून या वर्षाच्या शासनाच्या टॅगलाईनप्रमाणे हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता या टॅगचा वापर करत शाळेत स्वच्छतेसाठी श्रमदान तसेच सुजल सुजल स्वच्छ सुजला गाव प्रतिज्ञा घेत स्वच्छतेची रॅली काढून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी प्राचार्य एस. एस. पाटील, पर्यवेक्षक बी. जे. पाटील, ज्येष्ठ शिक्षक S. K. Jadhav, S. A. Patil, D. H. Sonawane, J. D. Borse, ज्येष्ठ शिक्षिका एन. जे. देसले यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं औचित्य साधून नगरपंचायत शिंदखेडा यांच्यामार्फत सामान्य ज्ञान स्पर्धा घेण्यात आली. तसेच या स्पर्धेत प्रावीण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात येणार आहे. तसेच नुकतेच पार पडलेल्या रक्षाबंधनाचा उत्सव शाळेत उत्साहात साजरा करण्यात आला. रक्षाबंधन या कार्यक्रमाचं औचित्य साधून विद्यार्थ्यांकडून सुरेख राख्या तयार करून त्या मुलांच्या हातावर बांधत पवित्र भाऊ बहिणींच्या नात्याच्या प्रेमाचा संदेश देण्यात आला. राखी बनवण्यासाठी कला शिक्षक एल. पी. सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर अशा राख्या तयार करत आपले सुप्त गुण व आपल्या अंगी असलेल्या उत्कृष्ट कलाकृतींचं सादरीकरण करून दिले. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एस. एफ. पाटील यांनी केले, तर मान्यवरांचे आभार ए. टी. पाटील यांनी मानले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.